तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी तीळ या पिकाची लागवड कशा पद्धतीनं आपल्याला तिथं करणं गरजेचं आहे, त्यांचे नेमकं लागवडीपासून काढणीपर्यंतचं जे काही संपूर्ण व्यवस्थापन असणार आहे, तर आज मी तुम्हाला अतिशय थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा जो काही व्हिडिओ आहे तर तो इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला काय काय मुद्दे सांगणार आहे. एकतर म्हणजे तुम्हाला कोणत्या तिळाची तिथं लागवड करणं गरजेचं आहे, म्हणजेच बियाण्याची निवड आपल्याला कशा पद्धतीने करायची, कशा पद्धतीने आपल्याला तीळ या पिकाची पेरणी करणं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, सव्वा किलो ते दीड किलोच्या आसपास प्रति एकरासाठी तीळ या पिकाचं बियाणं लागतं. तुम्हाला कशा पद्धतीनं तिथं जुगाड करून प्रति एकरासाठी दीड किलोच्या आसपास बियाणं तिथं पेरणी करणं गरजेचं आहे, ती सुद्धा सविस्तर माहिती देणार आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापन, नेमकं लागवड करते वेळेस तुम्हाला कोणतं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तीळ हे असं पीक आहे ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त तेलाचं प्रमाण असल्यामुळं जास्तीत जास्त तेलाचं प्रमाण आपल्याला तीळ या पिकामध्ये कशा पद्धतीनं तिथं वाढवता येईल, प्रॉपर खत व्यवस्थापन कशा पद्धतीनं तिथं करता येईल, अतिशय सविस्तर माहिती हे जे काही चार पाच मुद्दे आहेत तर ते घेऊन या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. जास्तीत जास्त सात आठ मिनिटाचा कदाचित हा व्हिडिओ होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. जर तुमच्याकडे वही, डायरी, पेन असेल तर पेन डायरी घेऊन बसा. जी काही महत्त्वाचे मुद्दे वाटतात तर ते आत्ताच डायरीमध्ये लिहून ठेवा किंवा शेतकरी मित्रांनो वारंवार तुम्हाला हा व्हिडिओ तिथं पाहावा असं वाटेल. अतिशय जोमदार जबरदस्त माहिती देणार आहे. नेमकं तणनाशक कोणतं मारणं गरजेचं आहे, केव्हा मारणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या तीळ पिकातील ज्या काही महत्त्वाच्या समस्या आहेत तण नियंत्रण करण्याची, तर ती लवकरात लवकर कंट्रोलमध्ये येईल आणि तुमचा जो काही वायफट खर्च आहे खुरपणीवरती, निंदणीवरती, तर तो सुद्धा तिथं कशा पद्धतीनं तुम्ही कमी करू शकता, अशी नवनवीन वेगवेगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. चला तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला काही वाणं सांगतो, काही बियाणं सांगतो ज्याची तुम्ही निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या विद्यापीठानं जे काही ब्रँडेड चांगल्या दर्जेचे जास्तीत जास्त उत्पन्न देणारे जे काही तिळाचे बियाणं आहेत तर ते निवडलेले आहेत. मित्रांनो, एकतर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता कोणत्या कोणत्या बियाण्याची तुम्ही निवड करू शकता, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो ए के टी एकशे एक या बियाण्याची तुम्ही निवड करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो जे एल टी चारशे आठ या बियाण्याची निवड करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो ए के टी अकरा अकरा या बियाण्याची तुम्ही तिथं निवड करू शकता. व्हिडिओमध्ये जे तुम्हाला बियाणं दिसत आहे तर या बियाण्यापैकी कोणत्याही एका वाणाची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त उत्पन्न देणारे हे वाण आहेत. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, नेमकं तीळ पिकाचं तुम्हाला बियाणं कुठं भेटेल? मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी मला विचारत असतात की सर तुमच्या तिकडं तीळ पिकाचं बियाणं भेटेल का? मित्रांनो, आपलं काही कृषी सेवा केंद्र नाहीये. मी फक्त चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या तिकडच्या जवळच्या कृषी दुक दुकानामध्ये तुम्हाला जाऊन बियाण्याची चौकशी करणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या तिकडं विद्यापीठ जवळ असेल तर जे काही आपले कृषी विद्यापीठ असतात तर कृषी विद्यापीठामध्ये जाणं गरजेचं आहे. कृषी सेवा विक जे काही कृषी विज्ञान केंद्र असतात तर आपल्या जवळच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये जाऊन भेट द्या, निश्चितच ते सुमा ते सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतील. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी काही आपल्याला पेरणी आहे तर ती टिफणीच्या सहाय्याने करायची आहे किंवा दोन पाबरीची जी काही तिपण असते तर त्याच्या सहाय्याने आपल्याला पेरणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी दोन ओळीमधलं अंतर आपल्याला पंचेचाळीस सेंटीमीटर तिथं ठेवणं गरजेचं आहे आणि दोन जे काही बियातलं अंतर आहे तर ते जास्तीत जास्त बारा सेंटीमीटरच्या आसपास आपल्याला तिथं ठेवणं गरजेचं आहे. प्रति एकरासाठी शेतकरी मित्रांनो सव्वा किलो ते दीड किलोच्या आसपास जे काही तीळ आहे तर या तीळ या बियाण्याची तिथं मात्रा लागलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, थोडं अवघड आहे बियाणं पेरणी करणं एवढी कमी मात्रा प्रति एकरासाठी, त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जुगाड काय करायचं आहे, जी काही आपली बाजरी असते तर ती बाजरी दोन ते तीन किलो घ्यायची आहे, तव्यावरती त्या बाजरीला पूर्णपणे भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर तिला थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपलं हे जे काही तिळाचं बियाणं असतं तर त्या बाजरीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तीळ या पिकाची पेरणी करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही जी रेती किंवा वाळू असते तर वाळूमध्ये मिक्स करून सुद्धा जे काही तिळाचं बियाणं आहे तर ते तिथं पेरणी करू शकता. मित्रांनो, हे झालं पेरणी. पेरणीनंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे तण नियंत्रण करणं. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी तिळामध्ये आपल्याला लेबल क्लेम असलेलं असं स्पेशली तीळ उगल्यानंतर वीस पंचवीस दिवसाच्या आसपास कोणतंही तणनाशक तिथं पाहायला मिळत नाही. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो तीळ या पिकासाठी आपल्याला जे काही प्री इमर्जन्स तणनाशक आहे ज्याच्यामध्ये पेंडामिथलिन अडोतीस पॉईंट सात टक्के हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही तणनाशक सातशे मिली आपल्याला तिथं वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये यू पी एल कंपनीचं दोस्त सुपर येतं किंवा बी एस एफ कंपनीचं स्टॉम्प एक्स्ट्रा येतं किंवा टाटा कंपनीचं पॅनिडा या नावाने येतं समथिंग. तुम्ही घटक पाहू शकता. प्रति एकरासाठी सातशे मिली घ्यायचं. ज्यावेळेस तुम्ही तीळ या पिकाची पेरणी करता तर पेरणी करून झाल्या झाल्या शेतकरी मित्रांनो कोरड्या किंवा ओल्या रानामध्ये जास्तीत जास्त सातशे मिली प्रति एकरासाठी आपल्याला हे वापरायचं आहे. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो अठ्ठेचाळीस तासामध्ये तुम्ही या तणनाशकाचा वापर करून घेणं गरजेचं आहे. अठ्ठेचाळीस तासानंतर तुम्ही हे तणनाशक तिथं वापरू शकत नाही. तर हे झालं तण व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो. पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो आहे मित्रांनो आपल्याला जर विचार केला खत व्यवस्थापन. मित्रांनो जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं तीळ हे असं पीक आहे जे जास्तीत जास्त तेलवर्गीय पिकामध्ये मोडलेलं पाहायला मिळतंय. सगळ्यात जास्त तेलाचं जे प्रमाण आहे बऱ्यापैकी सत्तेचाळीस टक्क्यापर्यंत तेलाचं प्रमाण आपल्याला तीळ या पिकामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. तर तेलाचं प्रमाण वाढण्यासाठी जेव्हा तुम्ही खत व्यवस्थापन करता तर प्रति एकरासाठी पंधरा ते वीस किलो आपल्याला जे बेन्सल्प येतं तर बेन्सल्पचा आपल्याला तिथं वापर करायचा आहे पंधरा ते वीस किलोच्या आसपास प्रति एकरासाठी. आणि बाकीचे जे रासायनिक खतं असणार आहेत तर रासायनिक खतामध्ये शेतकरी मित्रांनो एकतर तुम्ही बारा बत्तीस सोळा या खताचा वापर करा शंभर किलो प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही डी ए पी या खताचा वापर करा पंच्याहत्तर किलो प्रति एकरासाठी आणि डी ए पी सोबत आपल्याला एम ओ पी पोटॅश वापरायचा आहे तीस किलो प्रति एकरासाठी. मित्रांनो एकतर बारा बत्तीस सोळा किंवा D A P plus potash किंवा शेतकरी मित्रांनो दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करा दोन बॅगा प्रति एकरासाठी. आणि प्रत्येक खतासोबत आपल्याला पंधरा ते वीस किलो जे काही सल्फर आहे तर याचा कंपल्सरी तिथं वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो दोन तीन ऑप्शन दिलेले आहेत, इतर सुद्धा तुम्ही खतं वापरू शकता ज्याच्यामध्ये पंधरा पंधरा आहे किंवा शेतकरी मित्रांनो वीस वीस झिरो तेरा वापरा, वीस वीस झिरो तेरा सोबत तुम्हाला M O P potash compulsory वापरावं लागेल. अशा पद्धतीने तुम्ही खत व्यवस्थापन करून घ्या. आणि इतर कोणतीही फवारणीची वगैरे जर गरज पडली तर मला कमेंट करून सांगा की सर तीळ पिकावरती अशी अशी समस्या आली, नेमकं कोणती फवारणी करणं गरजेचं आहे. कारण समस्या आली तरच फवारणी करा. शक्यतो तीळ पिकामध्ये थोड्या प्र-, प्रमाणात आपल्याला जे काही आळीचा वगैरे प्रादुर्भाव पाहायला मिळू शकतो. तर आळी नियंत्रण करण्यासाठी तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही आळीनाशक तिथं वापरू शकता, दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. ज्यावेळेस तुमचं तीळ पीक फुलधारणा अवस्थेत असतं तर अशा टायमाला तुम्ही बारा एकसष्ट झिरो आणि झकास या टॉनिकचा वापर करा. अ, सात मिली झकास आणि बारा एकसष्ट झिरो शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपसाठी. अशा पद्धतीनं फवारणी सुद्धा मी तुम्हाला एक दोन सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तण नियंत्रण तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. खत व्यवस्थापन सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जे काही टॉपचे बियाणं असतात तर ते सुद्धा मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अ, पेरणी कशी करायची, पेरणीचं अंतर किती ठेवायचं आहे ते सुद्धा मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर शेतकरी मित्रांनो तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न पडला आहे का, कुठला प्रश्न पडला असेल तर खाली कमेंट करून सा-, सांगा. आणि अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेतकरी मित्रांनो नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत रोजच्या रोज तिथं पोहोचत जातील. धन्यवाद.